नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला तुटलेल्या झाडूचे काय करावे, आपल्या घरामध्ये कोणता झाडू ठेवावा, कोणता झाडू ठेवू नये, कोणत्या दिशेला झाडू ठेवावा, या झाडूबद्दल सर्व माहिती सम तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. घरात कधीही चुकीची झाडू ठेवू नये, यामुळे देवी लक्ष्मी कोपते आणि तुमच्या घरात गरिबी वास करू लागते. घरातील लोकांमध्ये ते भांडण क्लेशफुल होऊ लागतात. या तर मग जाणून घेऊया की कोणत्या प्रकारची झाडू घरात ठेवणे शुभ आणि कोणती अशुभ असते. झाडू तीन प्रकारची असते, प्लास्टिकची झाडू, खराट्याची झाडू आणि फुलझाडू. आता शेवटी या तीन झाडूपैकी नेमकी कोणती झाडू घरी ठेवावी आणि घरातील झाडू लहान असेल तर त्या झाडूचे काय करावे, झाडू घराची मोलकरीण आहे का सून, या तर मग आजच्या या व्हिडिओत हे सर्व काही जाणून घेऊयात. घरामध्ये वापरण्यात येणारी झाडू आर्थिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे आणि झाडू एखाद्या व्यक्तीला करोडपती बनू शकते किंवा गरीब देखील बनू शकते. आपल्या शास्त्रात शुभ आणि अपशकुनी चिन्हे आहेत, ती झाडूच्या वापराशी जोडलेली आहेत आणि ते झाडू वापरण्याच्या पद्धतीला अत्यंत महत्त्व दिले गेलेले आहेत. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांचा आपल्या धर्मग्रंथावर खरोखरी विश्वास आहे. ते वैज्ञानिक कारणावरही त्यांचा विश्वास ठेवतात. शास्त्राच्या अनुसार सांगण्यात जात आहे की झाडूला कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे आणि कशा प्रकारे ठेवले पाहिजे. आपल्या शास्त्रामध्ये झाडूला देवी लक्ष्मीचे रूप मानले गेलेले आहे आणि घाणेरडी झाडू किंवा तुटलेली झाडू किंवा चुकीच्या पद्धतीने ठेवलेल्या झाडूला अलक्ष्मीशी जोडलेले आहे जाते. झाडूच्या चुकीच्या वापराने आपल्या जीवनात गरिबी, दारिद्र्यता पसरते आणि त्याचा योग्य वापर केल्याने आपल्या जीवनात आनंदाचे दरवाजे उघडतात. भक्त हो, जर तुमचे जीवन सामान्यपणे चालू असेल तर काही अडचण नाही. जर तुमच्या आयुष्यात खूप गडबड असेल तर तुमच्या आयुष्यात आणि घरात समस्या वारंवार येत असतात, पैशाचा नाश होत असेल, यशाचे दरवाजे उघडत नसतील तर आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा जास्त आहे आहे की नाही हे लक्षात ठेवणे आपल्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरते. झाडू ही एक अशी गोष्ट आहे जी आपल्या घरात खूपच नकारात्मकता पसरवते. ही आपल्या घरात सकारात्मकता ही घेऊन येऊ शकते. चुकीच्या वेळी वापरात आणलेली झाडू घरात गरिबी आणि कंगाली आणते आणि दुसरीकडे जर झाडूचा वापर सामान्यपणे केला तर ती एखाद्याला करोडपती देखील बनवू शकते. आजच्या जमान्यात लोक खूप आधुनिक झालेले आहेत, नोकरदार झालेले आहेत.
त्यांच्याजवळ वेळ नाही. जर तुम्हाला वेळेची कमतरता असेल तर मी तुम्हाला सकाळी लवकर उठायला सांगेन. सकाळी जर लवकर उठून झाडू मारण्यासाठी आपल्याला फक्त दहा मिनटे लागतात. आपलं घर झाडू मारण्यासाठी तुम्ही तुमचे संपूर्ण घर दहा मिनिटात झाडू शकता. त्यामुळे सकाळी लवकर उठून सर्वात प्रथम संपूर्ण घर झाडून घ्या. असे केल्याने तुमच्या घरात देवी लक्ष्मी वास करते आणि तुमचे घर सुख समृद्धीने भरलेले राहते. तसेच जर हे तुमच्यासाठी प्रॅक्टिकली शक्य असेल तर कृपया संध्याकाळी तुम्ही घरामध्ये जमा केलेला कचरा बाहेर फेकू नका. असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरातून बाहेर निघून जाते. आता मी तुम्हाला सांगू इच्छिते की कोणत्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी केलं पाहिजे आणि कोणत्या दिवशी झाडू खरेदी करू नये, कोणत्या दिवशी तिला बाहेर फेकून द्यावे आणि कोणत्या दिवशी नवीन झाडू वापरावे. सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते की घरात नवीन झाडू आणण्यासाठी सर्वात शुभ दिवस आहे शनिवार. सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारच्या दिवशी तुम्ही झा झाडू खरेदी करू नये आणि रविवार, मंगळवार आणि शनिवार या दिवशी झाडू खरेदी करणे विशेषतः फायदेशीर ठरते. दिवाळीसारख्या मोठ्या सणाच्या दिवशी जर तुम्ही झाडू खरेदी करून आपल्या घरी आणला तर ती तुमच्यासाठी खूपच शुभदायक, लकी, फलदायी आणि भाग्यशाली मानली जाते. नवीन झाडू तुम्ही कोणत्याही दिवशी खरेदी करा. शक्य असल्यास केवळ शनिवारच्याच दिवशीच तुम्ही नवीन झाडूचा वापर करावा. ही तुमच्यासाठी जास्तीत जास्त धनसंपत्तीच्या आगमनाचे स्तोत्र बनते आणि तुमच्या घरी देवी लक्ष्मीचे आगमन होते. आता आपण जाणून घेणार आहोत की घरच्या कोणत्या कोपऱ्यात झाडू ठेवावा आणि घराच्या कोणत्या कोपऱ्यात झाडू ठेवू नये. ईशान्य कोन आहे ज्याला आपण पूजा कक्ष मानतो. आपल्या घराच्या ईशान्य कोपरा, ज्याला आपण ईशान्य कोन म्हणतो, त्यात झाडू कधीही ठेवू नये. तिथे पूजेचे स्थान असते आणि विशेषतः तुम्ही पूजेच्या खोलीत अजिबात झाडू ठेवू नये. जर तुम्ही तिथे झाडू ठेवलात तर तुमच्या पूजेच्या ठिकाणी देवाच्या आगमनात अडथळे निर्माण होतात आणि तुमच्या घरात स्वतःहून दुर्दैवाचा प्रवेश होतो. या गोष्टीत कायम लक्षात ठेवा की हे झाडू तुम्ही ईशान्य कोपऱ्यात नक्कीच ठेवू नये. आता झाडू कुठे ठेवा असा प्रश्न येतो, तर अशा वेळी झाडू ठेवण्याचे सर्वात उत्तम परीक्षण आहे घराचा पश्चिम कोन, म्हणजेच की साऊथ वेस्ट कॉर्नर, ज्याला आपण नैऋत्य कोन असेही म्हणतो. जर तुम्ही नैऋत्य कोनात झाडू ठेवला तर तुमच्या घरात देवी लक्ष्मी वास करते असे मानले जाते आणि नैऋत्य कोन हे घरमालकाचे स्थान असते असे मानले जाते. त्यामुळे नैऋत्य कोपऱ्यात झाडू ठेवल्यास त्या घराच्या मालकाची दिवसा दुप्पट रात्री चौपट अशी प्रगती होत जाते.
आता जाणून घेऊयात की घरात कोणत्या वेळी झाडू मारावी. दिवसाची चार प्रहारात घर झाडणे आणि पुसणे ही योग्य वेळ आहे आणि रात्रीच्या चार प्रहारामध्ये घर झाडणे अशुभ मानले जाते. रात्रीच्या चार प्रहारामध्ये झाडूने झाडून घेतल्याने त्या घरामध्ये गरिबी येते, त्या घरात दारिद्र्य आपले पाय पसरते. जर तुम्ही असाही असाल तर भक्त हो, तुम्हाला फार खोलवर विचार करण्याची गरज नाही. शांत राहा. हे सर्व ध्यानी मनी ठेवून आपले घर स्वच्छ ठेवा आणि साधे ठेवा, जेणेकरून देवी लक्ष्मी तुमच्या घरात आपले पाय पसरू शकेल. त्या घरात आई लक्ष्मी आपला निवासस्थान करू शकेल. आईचे निवासस्थान तयार करणे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. लक्ष्मी देवीच्या निवासासाठी घरात स्वच्छ स्थान ठेवा. त्यासाठी तुम्ही रात्री झाडू शकता, पण तरीही संध्याकाळी किंवा रात्री घरातील कचरा फेकून देता कामा नये. झाडू मारतेवेळी कधीही झाडूला पाय लावू नये. बघा, हे खूप वर विचार करण्यासारखे आहे, पण झाडूमध्ये वैज्ञानिकदृष्ट्या काय सामान्य आहे? सर्व प्रकारची घाण आहे, सर्व प्रकारची असतात. तुम्ही झाडूमध्ये पाय लावल्यावर तुमच्या पाय घाण होतात. तुम्ही घरी आईबाबांना फटकारताना अनेकदा ऐकले असेल, अरे झाडूवर पाऊल ठेवू नको, अरे त्यांनी झाडूवर पाऊल ठेवले बघा. हे यासाठी ओरडायचे कारण त्यांची त्यांचा संबंध धर्माशी जोडलेला होता. पण खरी गोष्ट काय आहे, झाडूला पाय लावला की काय होते? कारण झाडूत अनेक जर्म्स असतात, ती घाण असते, ती जी काही तुमच्या पायावर येते आणि त्या पायामधून तुम्ही संपूर्ण घरामध्ये इतर फिरता फिरत असता, ते जीव जीवन तुमच्या घरात पसरवता. म्हणून भक्त झाडूवर पाऊल ठेवू नये. जर तुमच्या पायांना झाडूचा स्पर्श झाला तर तुम्ही ताबडतोब पाय धुवावे. झाडूची धूळ संध्याकाळी सूर्यास्ता सूर्यास्तापूर्वी कधीही घराबाहेर टाकू नये. या मातीला शास्त्रात काय म्हणतात? ही फक्त एक माती मानली जात नाही आणि जेव्हा ही घराबाहेर काढली जाते तेव्हा देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अलक्ष्मी प्रवेश करते. ही काळजी घ्या. झाडू नेहमी घरामध्ये लपवून ठेवा. उघड्या जागेवर झाडू ठेवणे अशुभ मानले जाते, या त्यामुळे झाडू नेहमी लपून ठेवा. आता प्रश्न येतो की आम्ही झाडू कुठे लपवावा? मी तुम्हाला पलंगाखाली झाडू ठेवण्यास मनाई करतो. जेवणाच्या खोलीत झाडू ठेवू नका, नाहीतर घरातून अन्नधान्य फार लवकर संपते. तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांनाही सामोरे जाऊ लाग जावे लागते. जर कोणी एखाद्या लहान मुलाने अचानक घर झाडायला सुरुवात केली तर समजा पाहुणे येणार आहेत. हे सर्व आपल्या समजुतीनुसार गुरुवारी घर पुसून घेऊ नका. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. उरलेल्या सर्व दिवसामध्ये घर पुसून घ्यावे.
हे आजच्या काळात शक्य नाही. हे लक्षात ठेवा की कोणत्या दिवसात माप करू नये. मग जर तुमचा जास्त विश्वास असेल तर तुम्ही या गोष्टीची काळजी घेऊ शकता. दररोज मॉपिंगच्या पाण्यात फिनाईल टाकण्याचा प्रयत्न करा आणि नंतर ते मॉपिंग पाण्यात मिसळा आणि मॉप करा. दररोज दीड चमचे मीठ घाला. स्वस्त मीठ आणा. डब्बा डब्यात समुद्री मीठ ठेवा. रोज अर्धा चमचा ते मीठ पाण्यात टाका आणि रोज घर भरून आपली फरशी पुसून घ्या. रोज आठवत नसेल तर शनिवारी, रविवारी जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा विचार न करता पाण्यात एक दोन चमचे टाक मीठ टाकून ते लावावे. तुम्हाला दिसेल की तुमच्या घरात सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आहे. काळजी घ्या. कधीकधी आमच्या घर घराचे गेट उघडे ठेवले जातात, म्हणून कुत्रे, गाय, म्हैस इत्यादी प्राणी कधी अशा परिस्थितीत घुसले तर वेळी कोणत्याही प्राण्याला झाडूने मारले जाऊ नये. त्यांना नेहमी काठीने हळुवारपणे फटकारले पाहिजे. तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर पडल्यास लगेच घरात झाडू मारू मारू नये. किमान अर्ध्या तासानंतर झाडून घ्या, कारण हे मृत्यूचे लक्षण मानले जाते. झाडू कधीही उभा ठेवू नये, हे अशुभ मानले जाते. आणि जर तुम्ही घरात प्रवेश करत असाल आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे नवीन घर तुमच्यासाठी खूप भाग्यवान असेल तर तुम्ही नेहमी झाडू घेऊन नवीन घरात जावे. यामुळे नवीन घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्ती होते. याशिवाय काळ्या जादूच्या अनेक युक्त्याही हवेत आहेत. हवे तर रात्री झाडून घेऊन ठेवू ठेवा. वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जेपासून तुमचे घरांचे रक्षण करण्यासाठी तुम्ही रोज रात्री घराच्या बाहेर गेटसमोर झाडू ठेवू शकता. यामुळे पूजा घरात नकारात्मकता येणार नाही. पण लक्षात घ्या, हे काम तुम्हाला फक्त रात्रीच करावे लागेल आणि दिवसा झाडू लपून ठेवावे लागेल. यासोबत एक छोटीशी युक्ती आहे. मी तुम्हाला झाडू ती देखील सांगू इच्छितोय की जर तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर या त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर पहाटे ठीक साडेचार वाजता घराजवळील कोणत्याही मंदिरात जा आणि मंदिरात तीन झाडू ठेवून या. ही प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा आहे. मंदिरात झाडू दान करणे खूपच शुभ मानले जाते. आता हे कोणत्या दिवशी करायचे असा प्रश्न निर्माण झाला तर त्या दिवशी कोणताही मोठा सण किंवा ग्रहण सारख्या ज्योतिषीय कार्यक्रम असतो. शुभ योग असल्यास किंवा समजत नसेल असल्या शुक्रवारी सकाळी ठेवा आणि हे काम कोणालाही न सांगता गुप्तपणे ठेवा. दुसरे म्हणजे आपण झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानतो आणि जर तुम्हाला लक्ष्मी देवीचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही हे काम ब्रह्ममुहूर्तामध्ये करा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.